बया, ह्या माणसाने एक लाजच सोडली बघा. यो माणूस एक दिवस बघा ना, ना रात्र बघा ना, नुसताच ढोसून येतोय. तुमच्या पुढे ना मी हातच टेकले बघा. तुम्ही काय करा, दहा रुपया नुसतं इकडे तिकडे हिंडत बसा, घरी नका येत जाऊ तुम्ही माझ्या डोक्याला ताप द्यायला.
ए बकुळे, नवरा घरी आले की झालं तुझं झालं. बडा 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 बडा. तू उठ तिथलं, उठ इकडे, इकडे बस, उठ. आ उठ इकडे बस, झालं तुझ्याकडे असं आता अशी एक देणं ठेवून मग बस.
कशाला बसा तिकडं,
अगे बस बस की तुला.
इथं काम आहेत मला, भाकरी टाकले आता कालवण टाकायचंय, तिथं गप बसा.
अगे हित हित बस तुझं, तिकडे जाऊ दे काम. बस.
बया, नेमकं काय होतंय आज नक्की? हा
अगे बकुळे, तुम्हाला सांग, नाही नाही तुम्हाला सांग, तुला काय नवऱ्याची काळजी बिळजी आहे का नाही? हा
काळजी? थांब, तुम्हाला काळजी दाखवते.
अगे थांब थांब थांब, बरं बस गाडी. हा अगे तुला काय दुसरं काय मला मारण्या बिगर काय दुसरं तुला काम नसतं का? उठसूट लागा माझ्या मागे लागायचं लागा. हा ती बेल्ल आहे, ती किरसुणी आहेच आहेच माझ्या पाचवीला पुजलेली. ए याला काय अर्थ राव? हा तुला काय कटाळ बिटाळ येत नाही वय?
आव कारभारी, मग तुम्ही करतायच येड्यासारखं, तर मी तर काय करू?
येडे आणि मी सखाराम घोटाळे म्हणजे काय?
हा राहू द्या तुमचं ते खटक्यावर बोटन जागेवर पलटी, राहू द्या ते तुमच्याकडेच.
लागा लागा बकुळे, तुला लागा जमतंय गेला का
वाला काय वास येतोय तो घापा घापा
आता लागा? अगे बकुळे, तुम्हाला सांग, आता तुझ्या नवऱ्याने घेतली उगाशी का आपलं थोडी थोडी घेतली का?
थोडी.
आता मग वास येणार ना, येणार येणार वास येणार. ते वासाचं जाऊ दे, तुझ्यासाठी काहीतरी आणलंय म्या. आता बायको आपली एवढं काम करते म्हणल्यावर तिला काहीतरी आणलं पाहिजे का नको? हा लाडाची आपली बायको. थांब हा आलं का?
बया काय करावं
ही बघ, ही बघ लाटणं.
ही काय आता नवीनच?
अग बेल आणलं तुझ्यासाठी. आता तू तुझं जे जुनं बेलणं आमच्यावर रपाट टाकून टाकून पाक मोडला असेल की आता, म्हणून म्हणलं नवीन लाटणं घेऊन द्याव तुला. ठीक आहे.
इकात आणलंय काय आणलंय उचलून कुणाचं?
ए लागा कशाला काय अर्थ बकुळे लागा. हा हे बघ, अगं कामाला गेलो होतो मी. हा हे बघ, हे बघ पैसे, हे बघ, हे बघ पैसे. हा हे ठेव ठेव, कामाला गेलेलो मी.
बया नवलच झालं की आज.
गेलो मग.
नक्की कामाला गेला होता का कालच्या म्हणे लावली टोपी कुणाला?
हे ह्याला काय अर्थ आहे राव? हा अगं कामाला गेलो होतो मी, त्याचाच पैसा आहे ते. हा ए मग तुझी शपथ
बया खरंच होय. आबा मग रोज जात जावा की असं कामाला, काय ना काय कुटाणा घेऊन येताय इथं घरी, माझं बी फिरतय की मग डोसक.
तुला सांगतो, तुझ्या ह्या बेलण्याची शपथ घेऊन सांगतो, आज बसलं या सखाराम घोटाळे एकदम व्यवस्थित वागणार. हा
बया खरंच होय.
अग हो गे, तू मला सांग, तुझ्याशिवाय आहे का कोण मला? हा आहे का? अगं तुझ्यावर लय जीव आहे माझा बोकुळे. हा, तू आज काय देखील काम करायचं नाही, शिव सखाराम घोटाळे आज सगळं काम करणार. हा
हम्म राहू द्या आता, उद्या करा. भाकऱ्या झाल्यात, मला कालवण टाकायचंय आता.
अगे तू नुसत्या इथं मालकीन बाई सारखी बसून राहा आणि मला सांग काय काय टाकायचं ते. हा सखाराम घोटाळे म्हणजे काय, एकदा सखाराम घोटाळ्याच्या हातचं कालवून खाऊन बघ, आला का असे जिबळ्या चाटशील. ए, तू सांग, तू काय बी करायचं नाही. ए, हिला. ए तिथं बस, थांब.
उठाय जमतय का?
तुला काय कळतंय?
अरे देवा काय करावं आता, आता करतय लाखाचं बारा हजार.
ए बारा हजाराचे बारा लाख करीन, तुला काय माहित आहे?
बया आता काय करावं, बसायचं कळाना ना काय व्हायना. मी करते म्हणते तर त्रासच देतोय.
तू काळजी करू नको, तू फक्त सांग आता ह्यात काय काय टाकायचं ते. कालवण एकच नंबर बनत बघ. हा.
ती कढई ठेवा पहिली चुलीवर, चुलीवर कढई ठेवा.
हा? हा.
कडेन बिडाय लय कालवण केली मी, अख्ख्या जत्राचं कालवण करतोय. हिला का काय काय सोप्पा आहे वय?
होय.
एक नंबर कालवण करतो बघ.
ते दोन वांगे घ्या मोठे,
कोण
वांगे घ्या समोरचे.
अरे लगा ही वांग आहे का काय? काय बोर आणले ते? काय बोलले वांगे घ्या वांगे, काय लगा ही वांग आहे का काय?
उठा तुम्ही, मी करते, उठा.
असू दे बकुळे, करतो मी, करतो करतो करतो, काय करू नको.
तुम्ही उठा बरं, तुम्हाला नीट इथं धड चालायला याय नाही. उठा, मी करते.
ए तुम्हाला तुम्हाला त्याच्या आहे सखाराम घोटाळे काय असेल ते करणार.
काय माणूस आहे बाई.
तू फक्त तिथनं बसून सांग काय काय टाकू म्हणून.
कांदा टाका त्याच्यात, टमाटर टाका, ती कांदा आणि टमाटर टाका, चटणी बी टाका, टाका ती वांग पण.
माणसाड माल आणलास.
मग आणायचा होता की जाऊन.
बर, काय काय करावं माझ्या नवऱ्यानं, काय काय केलं पाहिजे?
लय दिवा लावताय रोज, माणसं आणताय दारात भांडायला. ती टाका, ते मीठ टाका. नुसतं वैताग देतय. पळी घ्या तिथं आहे. कोथमीर टाकली का? कोथमीर
अग बकुळे, तू खाऊन बघ कालवण. अग स्वतः सखाराम घोटाळे कालवण बनवतोय स्वतः.
वता पाणी, वता त्याच्यात पाणी घाला,
पाणी वे बस का?
टाका टाका ना अजून,
किस्त टाकू पाणी.
बस बस. आणि जाळ लावा आता आणि शिजू द्या. काय केलंय आता देवालाच ठाऊक.
सखाराम घोटाळे माझे का सोप्पा आहे वय? हो
जाळ घाला त्यो आणि शिजू द्या आता जरा वेळ.
काय जाळ घालू वय?
लाकूड घाला आणि बसा बाजूला.
लाकूड वय. कसले लाकूड आणलंय? तर होत ना काय लागा.
लाकूड तुटा नाही बाई तुम्हाला.
हा?
हा?
तुट ना बघ की आता. आईला हे लाकडा.
अहो बाई, केलं का कुठं ना? मला वाटलं.
आयो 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 आयो, अगं नाही, अगं नाही, आयो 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 आयो, अगं नाही, अगं नाही, अगं बकुळ, अगं बकुळ नाही, आयो आयो, अगं नाही, I I I I
माणसाने वैताग, वैताग, उठा इथून, उठा. सारखा. कालवण कराय बसलय, कुठं ना करून ठेवलाय मला.
लागा लागा लागा, कार्यक्रम फेल गेला गड्या. आ?
काय बोलत होते? हा, कालवण करतो न चांगलं करतो न जिबळ्या चाटशीन, केलं पालतं त्या चुलीत. काय खायचंय आता? मरा उपाशी.
आ! झोपा बाबा तिच्या आईला.
वैताग दिलाय नुसता.
आ.
कालवण कालवण करतो न बोट चाटशीन आणि हे चाटशीन.
आ.